नमस्कार मित्रांनो, आज आप आज आपण लखनौ एकोणपन्नास या पेरूच्या बागेत आपण या ठिकाणी आलेलो आहे. आपण या बागेचा व्हिडिओ बनवलेला आहे दोन महिन्यापूर्वी, तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की या झाडाची वाढ आम्ही दाखवलेली होती. पेरू त्यावेळी छोटे छोटे होते, पण आत्ता या सध्या या पेरूचं हार्वेस्टिंग चालू आहे. हा पेरू सध्याला मार्केटला जातोय आणि हे ते शेतकरी आहेत. हेच शेतकरी आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले होते. तीच पेरूची झाडं आहेत. आता दोन महिन्यात तुम्ही या पेरूची साईज बघू शकता, किती चांगल्या प्रकारे या पेरूची साईज झालेली आहे. तरी मित्रांनो, या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे थोडंसं झाडांची मुळी ब्लॉक झाल्यामुळे झाडांची वाढ थोडीशी थांबली होती किंवा पेरूला म्हणावी अशी चाल मिळाली नाही. तरी पण एवढं पण प्रॉब्लेम असताना सुद्धा पेरू या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती साईज चांगल्या प्रकारे मिळालेली आहे. आणि आता काय काय पेरू या ठिकाणी तीनशे चारशे ग्रॅमचे आहेत आणि क्वचित ठिकाणी मित्रांनो पाचशे ग्रॅमच्या पुढचे सुद्धा पेरू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही म्हणाल एकच झाड मी दाखवतोय तुम्हाला, मी सगळी बाग फिरून या ठिकाणी दाखवतो. लागण कधीची आहे, किती दिवस झाले?
अग्नीला झाली दहा महिने झाले पूर्ण.
दहा महिन्यात मित्रांनो या पेरूची साईज बघा तुम्ही. दहा महिन्यात अशा पद्धतीचं जर उत्पादन तुम्हाला मिळालं, ते पण पावसाचं संकट आलेलं असताना सुद्धा, तर तुमच्यासाठी किती लाख मोलाची गोष्ट आहे. जर पाऊस नसता, चांगल्या प्रकारे अजून या झाडांची जर वाढ झाली असती तर या उत्पन्नामध्ये अजून वाढ झाली असती. या ठिकाणी पण तुम्ही बघू शकताय, बघा इथं पण तुम्ही पेरूची साईज बघा.
हे. एकाच ठिकाणी तीन पेरू होते एकाच ठिकाणी, एकसारखी साईज आहे.
झाडाच्या आकाराच्या मानाने या ठिकाणी तुम्ही बघू शकता पेरूची किती चांगल्या प्रकारे इथं फळधारणा झालेली आहे. खालून ह्याला लिक्विड खतं तुम्ही काय दिलेली आहेत?
शेणखत वरखत टाकलाय.
जास्त काय खर्च केलेला नाही.
लिक लिक्विड काय झिरो पॉईंट चौतीस एक बॅग सोडली.
हां, मग या ठिकाणी यांनी झिरो बावन्न चौतीसची एक बॅग, शेणखत अशी काय काय खतं या ठिकाणी डोस दिलेले आहेत. आणि एका वर्षाच्या आत तुम्हाला याचं उत्पादन किती चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे तुम्ही बघू शकता. इथं सुद्धा बघा, हे पिकायला लागलेले पेरू आहेत. पेरूंना शायनिंग बघा तुम्ही, किती चांगल्या प्रकारचं शायनिंग आलेलं आहे. तर मित्रांनो, या दहा महिन्याच्या छोट्याशा झाडाला एवढी चांगली फळधारणा झालेली आहे. इथं पण तुम्ही बघू शकता, झाडाला आता सध्या दहा ते पंधरा सध्याला मोठ्या अवस्थेतील फळं आहेत आणि बारीक फळं फुलं लागण्याची क्रिया ही अजून चालूच आहे.
तीस पस्तीस तीस पस्तीस फळ आहे, तीस पस्तीसच्या पुढं.
झाडाचा शेंडा पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता चालू आहे. त्यामुळे ही जी फळं लागण्याची जी प्रक्रिया आहे ती इथून पुढं चालूच राहणार आहे. अजून दोन ते तीन महिने तुम्हाला या झाडाचं उत्पन्न या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्ही झाडाला जर दहा किलोचं जरी ॲव्हरेज जर तुम्ही पकडलं तरीसुद्धा तुम्हाला किती मोठ्या प्रमाणावर उत्पन्न या ठिकाणी पहिल्या वर्षी मिळणार आहे तुम्हाला कळू शकतं. सगळीकडे तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे फळधारणा झालेली आहे. इथे सुद्धा बघा. तर मित्रांनो, ही आपल्याच नर्सरीतून त्यांनी रोपं नेलेली आहेत आणि आपल्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी बाग केलेली आहे. जर तुम्हाला पण अशी जर रोपं चांगल्या क्वालिटीची जर पाहिजे असतील तर माझा नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही रोप पोहोचवण्याची सोय आम्ही या ठिकाणी केलेली आहे.